आमदार अभिजित पाटील यांच्याकडून सीना नदीकाठच्या गावाच्या पूर परिस्थितीची केली पाहणी, शासकीय यंत्रणांना दिले सरसकट पंचनामा करण्याचे आदेश. राज्यासह सोलापूर जिल्ह्यात पावसामुळे अतिवृष्टी होत आहे. माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावांमध्ये पूर आल्याने पुराचे पाणी पिकात शिरल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. प्रशासनास तात्काळ सरसकट पंचनामा करण्याचे निर्देश देऊन निमगाव माढा, दारफळ, राहुलनगर, उंदरगाव केवड, वाकाव आदी गावांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी माढा तहसीलदार संजय भोसले, तालुका कृषी अधिकारी चांदणे यांच्यासोबत घेऊन आमदार अभिजित पाटील यांनी केली आहे. सदर माढा तालुक्यातील रांजणी, रोपळे, कव्हे, म्हैसगाव, कोरडेवाडी या चार मंडलात 65 मिलीलिटरपेक्षा जास्त अतिवृष्टी झाल्यानं पिकांचं नुकसान झालं आहे. बऱ्याच भागात शेतात पुराच्या पाण्याबरोबर जमीन वाहून जाऊन शेतीचं नुकसान झालं आहे. शेती पिकात सर्वत्र पाणी साचले असल्याने पिकांचे नुकसान खूप जास्त झाले असल्याची माहिती यावेळी आमदार पाटील यांनी दिली. शेतकऱ्यांच्या अडचणीच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून त्यांना भेटून आधार देणं आवश्यक आहे, म्हणून थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आधार देण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणा सोबत घेऊन पूरबाधित भागात जाऊन कर्तव्य बजावलं. शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे यासाठी यंत्रणा सज्ज करण्यात आली. अनेक गावांमध्ये घरांची पडझड, पशुधनाची हानी, संसारोपयोगी साहित्य आदी वस्तूंचं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्याने माढा तहसीलदार संजय भोसले यांच्याकडे पत्र देऊन सरसकट पंचनामे करण्याचे पत्र दिले आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटून माढा, पंढरपूर आणि सोलापूर जिल्ह्यातील गावांना अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ सरसकट पंचनामे करून मायबाप सरकारकडून मदत तातडीने मिळावी यासाठीही पत्र दिल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.